Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
दादा, प्रकाश आंबेडकरांनी तुमची भेट घेतली होती आणि त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी त्यांचे उमेदवार जाहीर केली, पण उमेदवार जाहीर केल्यानंतर त्यांच्या लेटरवर तुमचाही फोटो पाठिंबा दिल्याचं जाहीर दाखवण्यात आलं होतं. नेमकं तुमचा पाठिंबा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला असणार का?
नाही नाही, त्याच वेळेस सांगितलं होतं मी की आमच्या 30 तारखेचे मी त्यांना मानतो. हो, मी जे बोलतो तेच बोलतो, त्यांना मानतो, त्यांचा शब्द मी पाळतो सुद्धा कधी पण, कारण ते खरं बोलते, ते आमच्या आंदोलनाच्या सुद्धा पाठीशी होते. फक्त मी सांगताना सांगितलं होतं आणि त्यांना तेही मान्य, म्हणलं आमचा 30 तारखेला निर्णय होणार आहे, हो की नाही. इकडून सगळ्या गावागावातून जर रिपोर्ट आले तर मी ताकदीनं मैदानात उतरणार आहे. आणि मी ती जुळाजुळी केली ती तुम्हाला खरं सांगतो, हा मी बरेचसे जुळून ठेवलेली होती. मी बी काय साधा कलाकार नाही, म्हणून त्यांना सांगितलं होतं तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलं, राजकारणात बी हलकं घेऊ नका. पण आम्हाला वेळ कमी मिळाल्यामुळे आमचे माणसं पोहोचू शकले नाही. आणि या भरवशावर जर भसकून म्हणावं द्या उमेदवार, आणि जर उद्या फसले तर हातानं सगळा पचका होईल, सगळा पचका होईल. काय म्हणतात ना जुन्या भाषेत, रडायला माणूस नाही राहत तसं होईल. आता त्यांचं रडायला माणूस नाही राहायचं अशी तयारी आता नसते, उलटं झालं असं.
पाटील पाटील डाटा समजा आला असता तर वंचित बरोबर तुम्ही आघाडी केली असती का?
हे सोपं नव्हतं. अरे लय मोठे होते म्हणतात, मी आता ते सांगत होतो, मी लय मोठे जुळून ठेवते आणि त्यांनी बी. हा बघ सांगू का, मग लिंगायत बांधव बी आमच्यासोबतच आलता, अर्धा धनगर बांधव बी आलता, आंबेडकर साहेब तर फुल होते, मुस्लिम बांधव तर दमच खात नव्हते, मौलानासुद्धा येणार होते. पण खोटं बोलून मी त्यांची फसवणूक नव्हतो करू शकत. मी म्हणलं जेव्हा तिचा निर्णय होईल तेव्हा आपण एकत्र बसू, बरोबर करू, आपण कमी पडायची गरज नाही कुठे. पण काही काही ठिकाणी त्यांच्या बी दुसरीकडे युत्या झालेल्या होत्या, म्हणजे ते बी बोलतो लगेच, म्हणजे असं नाही की ते तयार होते मग कम नाही युती केली असं बी नको. काही काही ठिकाणी त्यांच्या युत्या बी काही झालेल्या होत्या आणि त्या युत्या आम्हाला काही न पटणाऱ्या बी होत्या. मग हे जे 5-6 समुदायाची मी नावं घेतले त्यांच्याबद्दल बी बोलतो, त्या युत्या माझ्या मराठा समाजाला बी पटणाऱ्या नव्हत्या, त्यामुळे जुळलं बी नसतं ते बी लवकर लवकर. मग याला मध्ये जरा दीड महिन्याचा फट्टा लागतो, मग रुसले परत जुळले, रुसले परत जुळले, रुसले परत जुळले, असं चलत ते घासाघुशी घासाघुशी ते मग जुळून जातं पुन्हा ते. इथं टाईमच नव्हता बघा घासाघाशी करायला आणि ते जुळून घ्यायला आणि त्याला ते लई लफडं पांगलं होतं, त्यामुळं म्हणलं नकोच. काय काय हे फॉर्म भरायला टाईम आणि ते म्हणून हे काय लफडं चाललं वयाचं, ते म्हणतो मागे, ते म्हणतो तू पुढं सरक, ते म्हणतो तुपलं मागं घे, मग आपलं पुढं घे, कोणाचं मागं पुढं घे तू, कोणाचं टाकायचं, तुपले पडते ना आमचे पडते, सगळ्याचा दुऱ्यावराचा उतार होण्यापेक्षा तुम्ही तुमचं बघा आम्ही आमचं बघतो.
पण पाटील राजकारण नाही नाही म्हणता बऱ्यापैकी डाव शिकले आता तुम्ही.
डाव शिकले म्हणजे शिकले मला त्यांनी शिकले मला कसं फशीत असते, कसा माणसं फोडी ती, काय करते. अरे त्या लिंगायत बांधवाचे नंबर 400 जाते राज्यावर, मला माहीत होतं, त्या दिवशी त्या भाऊनी सांगितलं म्हणून मला कळालं. 4 नंबरच्या जातीची एवढी भजी ती. अरे पुढच्या बारी तर आम्ही एकत्र आलो नाही, यांचा भोगाच पुन्हा देणाऱ्याची सत्ता. धन्यवाद, जय शिवराय.